भांडणच केलं बिचारे माझ्यासोबत आज ज्योती ताईनं. काही काही बोलते बिचारे मला, काही काही बोलाले. आ इथून झाडूनच नाही टाकलं बरोबर, त्या कामा करायचा तुया नेटावरच येते. अन काय काय बोलते न काय काय नाही. आ पण ह्या आईकडे पाहून मी चुपचाप राहतो, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. निस्ते टोमणे मारते, निस्ते टोमणे मारते. टोमणे माराले आली का तर काय माहित.
जाऊ दे, लक्ष नको देत जाऊ तू रोशनी, एवढं लक्ष नाही द्या. ननद होय ते, ह्या घरची पोरगी होय ते. बोलली तर बोलली दोन शब्द, आपण लहान आहे, सोडून द्यायचं लहान म्हणून. आता तुयात न तिच्या वयातही लय फरक आहे ना बाई. आ लय मोठी आहे ते तुयापेक्षा, मोठी राहिले तरी 7-8 वर्षानं मोठी असन ना हो तुयापेक्षा चांगली. 7-8 वर्षानं मोठी असन हो बाई तुयापेक्षा ते.
मोठी आहे म्हणूनच चुपचाप राहतो. नाही लहान असती तर चांगली काढली असती हिची मी ना ज्योतिताईची. मोठी आहे तर. अहो नुसतं मला नोकरीन सारखंच वागवते बिचारे, जशी काय मी नोकरच होय तिची वाली. हा नवऱ्याचं घमंड दाखवते. घमंडी तर एवढीच आहे का नाही का खूपच घमंडी राहिले. नुसतं घमंड दाखवते, भावालाही घमंड दाखवते आणि मलाही घमंड दाखवते. कधीच सारखी बोलणार नाही. बरं भावासोबत तर थोडंफार बोलते तरी, ते सूरजजी सोबत. मी गेली का माझ्यासोबत सारखी बोलतच नाही. असं वाटतही नाही मला या घरची सून होय म्हणून, असं हे कधी बोलते अशी तर.
हा डिलिव्हरीचा टाईम आहे हो, डिलिव्हरीचा टाईम निघू दे. एवढा टाईम निघाला म्हणजे ते काय येते बाई तिच्या घरी गेल्यावर. आणि जास्तच जर करत असन ना तर बापनही दोन शब्द चिपकूनच द्यायचे. मग चिपकून द्यायले नाही ऐकायचं एवढं, म्हणजे चुपचाप राहिली पाहिजे. नेहमी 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 कोण ऐकत? आ ऐकाले भावाची बायको आहे म्हणून काय मग कोणी बी काही बोलायचं ना हे करायचं का? लहान पडली म्हणून लहान पडाले नाही, नाही द्यायचं उत्तर द्यायचं तिले, आपल्या शब्दात द्यायचं पण उत्तर द्यायचं, शांत यानं द्यायचं, भांडण नाही करायचं.
<laughs> अहो आई, मला तिचा भेवच लागते बिचारे, काही बोलते. अहो काटेलवाणी बोलते ते, काटेलवाणी बोलाले लय बोलते. मी जास्त करून जातच नाही. माई सासू का म्हणते, तू जातच नको जात जाऊ तिच्या रूममध्ये, जाऊ दे म्हणते. मी हाव ना म्हणते, तिले लागलं सागलं आ मी सांगितलं तेवढं करत जा म्हणते, तिच्या रूममध्ये जात नको जात जाऊ म्हणते. ते आहे म्हणते ह्याकडे दिमागाची म्हणते. आ दोन वेळा झालं नाही इथल्यात, दोन वेळा झाले ते माझ्यासोबतच खार खाते निसती. बाकीच्या सोबत चांगली बोलते आणि माझ्याकडं अशी पाहते तेड्या नजरेनं. ते सूरजजी का नाही पोरग गिरग आणलं तेव्हा मी घेतो. आणि ते पोरग मोठं सासरं आहे बिचारे त्यायचं. आहो आहो तर मला येते लाड, असं वाटते जा आणि लाड करावं. आ पण जाऊशाही नाही वाटत मग ते अशी ह्याकडी बोलते तर काय घेऊ मग त्या पोराले.
हं, लेकराला घ्यायचं, लेकरानं काय केलं आपलंवालं? लेकराला घ्यायचं, लेकराला घ्यायला थोडी म्हणणार आहे. नाही हाय घे घमंडीच आहे म्हणा ते. बोलीन बरं निर्मला बाईसोबत मी.
नाही बाई, गोष्ट गिष्ट नको काढू माझ्या सासूजवळ बिचारे. अजून सांगितलं म्हणून मायाजवळ हिले समजून नाही सांगितलं तरी. मी तुला फोन याच्यासाठी केलता का मिरच्या नव्हत्या नाव घरी, मिरच्या लागते ना लय, तर म्हणून हिरव्या मिरच्या आणून दे म्हटलं. सूर असन तर आपल्या सूरजजीले पाठवलं पण ते जात नाही म्हणे, म्हणून तुले मी बोलावलं फोन करून.
अमाय चंदा होय का हो?
हो हो, हे रोशनीन फोन केलता मिरच्यासाठी, मिरच्या आणून दे म्हणे. आता रोशननं काही दुकान लावलं नाही बाई, मिरच्या होत्या की त्या घरी. भाजीपाला होता थोडासा आणि मिरच्या होत्या. आता उद्यापासून लावतो म्हणे, तो जातो म्हणे उद्यापासून कामाले, माल आणतो म्हणे. मिरच्या होत्या दिल्या बाई, हिनं फोन केलता तर आणून. मग तू कुठं गेलती हो बापा?
अहो, बायाकडे गेली होती थोडीशी. मी म्हणलं बायाले सांगा बा, वावरात कापूस लय जास्त फुटला ना वा. तर बाया त्या नानाच्या वावरात चालल्या म्हणते, तू कुठं चालली होती? त्याच्यासोबत चालली खरं नाही?
बाप्पा, मी तर त्याच्यासोबत चालली आता. एकट्यातल्याच बायासोबत नाही जाणार तर कोणासोबत जाय? नानाचं चालू आहे, 2-3 दिवस पुरते नानाचं आणि मग येतो ना लगेच त्या वावरात. आता त्याला एकटी, आता मी आली असती बाई एकटी त्या वावरात भावजाईले घेऊन, पण मग तिकडं हे होऊन जाईन ना, त्याच्यामुळे थांब ना आता 2-3 दिवस.
2-3 दिवस? त्या बाया तर म्हणे आपली अंता गिंता 2 दिवसात करतो म्हणे, आणि दुसऱ्या इकडे जायचं आहे म्हणे नानाचं, नानाच्या वावरात. त्याचं दुसरं आहे का नाही ते 3.5 एकर, तर ते बी आहे म्हणे, तर तिकडे जातो म्हणे. मी म्हटलं 2 दिवस माया तरी करून द्या, तर नाही म्हणे त्या.
त्याचं थांबून देऊ, दुसऱ्या वावरात हात लावूच नाही ना. पहिले इकडल्या वावरात हात लावला का नाही, ते पूर्ण करून तर द्या लागन का नाही वावर. ते झाल्यावर मग लगेच येतो ना त्या वावरात.
पहा बापा कसं जमते तर. मले बाया भेटल्या का मी सांगून देतो बापा, मी काही तुमच्या भरशावर राहणार नाही. काहून का माया कापूस लोंबून राहिला तिकडं.
भेटत असन तर सांगून दे ना, एवढं काय आहे? भेटत असन बाया तुले ते वावर तिकडं त्या गावाजवळच आहे का नाही, त्या गावातल्या बाया जर भेटत असन तर सांगून दे. ते कायले नुकसान करतं, सांगून दे मग.
हो, तसंच करा लागन आता मले, तसंच करा लागन.
चल बाई, घरचा माणूस आला असन, भाशीले म्हणत असन तुझी मामी कुठं गेली. मी आली ना, फोन केला मिरच्यासाठी, तर मिरच्या आणून दिली न बसली बाई दोन शब्द सांगत तिले.
जाय ना, जाय जाय. तुला किती वेळा सांगितलं मी रोशन्या, आ का घरी असल्यावर मला कॉल नको करत जाऊ म्हटलं ना. आ म्हणलं होतं ना घरी असल्यावर मला कॉल नको करत जाऊ म्हणून. आ आई 10 वेळा माझ्या तोंडाकडे पाहते, आ फोन वाजते तर, पण मी बंदही नाही करू शकत, उचलू नाही शकत, सायलेंटवर करा लागून राहिलं मला. आ ते मोबाईल फोन आला म्हणजे तू मला ना जीव द्यायची पायी आणा, आता जीव द्यायची पायी आणा रे. आ जर जर आणून दे, नाही ते एखादी आज एखादी जर आणून द्या रे, पिऊनच घेतो मी. नालायकवानाचा हलकटवानाचा समजतच नाही का रे तुले रे? हा 17 वेळा तुला समजायला पाहिजे ना का मी फोन उचलून नाही राहिली तर काहीतरी प्रॉब्लेम असेल बा म्हणून.
भादरू नको भादर टोले. आ एवढी काय म्हणून राहिली, जीव देतो आणि हे देतो आणि ते देतो. देऊ का एक रईपटीत? रईपटीत द्या आले तर मॅसेज नाही करता येत का तुले? तुम्ही माझ्या तोंडासमोर आहे तर मेसेज करायचा ना मग.
अरे पण आता वाजले किती? 8:30, 8:45 वाजून राहिले आणि तू फोन करून राहिला. आपण काय ठरवलं होतं का घरी असल्यावर आपण फोन नाही करायचा एकमेकाला, बाहेर असल्यावर भेटायचं, बाहेर असल्यावर फोन करायचा. आ आणि तू अजून म्हणतात माय ना तुले काही समजत नाही, तू पोरगं आहे, तू तर निघून जाशील, पण पोरीच्या सांगावर येते सर्व गोष्टी.
अहो तो 2 दिवस झाले मी मालही आणायला गेलो नाही, हे नाही लावलं मी ना दुकान, कॉलेजमध्ये गेलो नाही मी. हा 2 दिवस झाले घरीच होतो ना मी. मग तुला भेटणंच कुठं झालं, तर म्हणून म्हटलं फोन करा बाई एखादी. तू एकाही शब्द बोलायला रिकामी नसतं का? हा रिकामी नसाले तुही माय काय तुझ्या तोंडाजवळच येऊन बसते का 24 घंटे? 2 मिनिटं माझ्यासोबत बोलू शकत नाही फोनवर आणि मेसेजही नाही करू शकत.
कशी करू रे मी मेसेज? आ मेसेज करा रे, आईले समजून जाते ना, समजून जा रे. एक तर पहिलेच तिचा मायावर शक आहे, शक राहिले. आता शक वाढू देऊ का मी अजून? वाढू द्या रे, मला किती यानाला लागून राहिलं घरात. रा रे पहिले आई मायावाल्या ताईले सांगे, हिचं बाला म्हणे काही खरं दिसत नाही म्हणे, पोटी 24 तास म्हणे निसती मोबाईलवरच दिसते म्हणे. आई म्हणे तुले मारतोस म्हणे मी अगर मला काही माईक गीत पडलं तर. आई म्हणे अशी.
रोशन्या.
हो आई आली माईवाली, शितले शितले आई आली, आई आली माईवाली.
ना तर मग तुला किती वेळा म्हटलं मेसेज करून मला इथं बोलावलं. आता आता काय सांगू मी आता, ते मलाच बोलते.
इथं काय करून राहिला ह्यो, या पोट्टी सोबत बोलून राहिला एवढ्या अंधारात? काऊन रे? आ तुम्हाला घर कमी पडले का रे दोघाही जण रे? असे काऊन बोलून राहिले रे तुम्ही? काय झालं रे बाप्पा? आणि काय वसितले? आ एवढ्या रात्री विकारची फिरता तुही माई तुला काहीच म्हणत नाही का व? आ घोडे एवढी रात्रीची इकडे तिकडे हिंडून राहिली आणि कोणती का काम पडलं होतं रे हो माझ्या पोरासोबत हो? आ एवढं बोलायचं एवढ्या रात्री चार चौघात सोडून इथं अंधारात बोलून राहिले तुम्ही?
मामी काय नाही, मी दुकानात चालली होती ना, तर माय पैसे पडले होते इथं खाली, तर ते दिसून नाही राहिले म्हणून हा वाला बी पाव लागून राहिला होता.
पैसे पडले होते? त्याच्या काही तोंडावर पैसे पडले का तुम्ही वाले? पैसे पडले सांगू राहिली, शिकू राहिली का मला? आ खाली तर पाहून नाही राहिले दोघे जण आणि त्याच्या एकमेकाकडे पाहून बोलून राहिले तुम्ही. आ एकमेकाच्या तोंडावर पडले का तुझे वाले पैसे? त्याच्या तोंडावर पडले का त्या तोंडावर पडले? शिकून राहिली, चालू आहे घरी. तू रे घुबड तोंड्या, आ तुला लाज वाटते का नाही वाटत थोडीशी? एक वेळा कांड करून ठेवला, आता दुसऱ्या वेळेस चालला का कांड कराले? आ हे काय होईल रे तुमचं वाला? असं कोणी भेटत असते का? काय चालू आहे तुमचं वाला दोघांचं बी काय चालू आहे?
काही नाही ना आई, काय तू काही समजतं का? काही नाही आहे चालू आमचं, असंच बोललो होतो थोडस. ते चालली होती तिच्या घरी, मी चाललो आपल्यावाल्या घरी चाललो होतो मी बाबाले आवाज द्यासाठी बोलत होतो, बाकी काही नाही.
ए बाबू पांढरे केस झाले माय, पालिश लावतो मी म्हणून म्हणून राहिला का तू? तुला असं वाटते का मला काहीच समजत नाही आहे ना? काहीच समजाले शिकून राहिला का मध्ये तू? आता पहिले ते कांड करून ठेवलं तुने, एवढे पैसे आम्हाला एवढं तुनं हे केलं, खाली लोकांच्या समोर खाली पडाले, हे पाया पडाले हे लावलं तुनं, आणि आता हे काय होय रे? आता हे पुरी भरीच्या नांदी लागून अजून जीवन बरबाद करून राहिला का? अजून आम्हाला आणशील का तू फाशी द्यायची पायी?
आता काही खरं नाही, या काकू मायले शिवा देते. आता काही खरं नाही, सगळं रोशन्यामुळे होऊन राहिलं. आता काही खरं नाही मायवाला.
नाही ना नाही, तू ना काही विचार नको करू, तसं गिसं काहीच नाही आहे. चाल बर घरी, चल बर, चल चल घरी चल.
तू आहे घरी होय लवकर, होय लवकर, मी येतो हिच्यासोबत बोलतो दोन शब्द जाय.
तिच्यासोबत काय बोलून राहिली? तिला काहीच नको बोलू तू, चाल घरी चाल, चालू आई घरी चाल.
मला शिकव शिकव करशील ना तू रोशन्या, हा दना दना कांडत बसेल, तुले वाटत असन का नाही? हा मी बी चंद आहे म्हटलं, तुले लक्षात ठेवतो. तुले सांगतो मी, हे असे नाटक पटणार नाही मला. त्या बापाला नाव सांगून देईन मी, त्या बापास पाहत बसन मग काय करायचं काय नाही ते आलं तर हाकलून देईन आम्ही घरातून. चाल घरी.
हो हो हो, चल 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 चाल ना तर मग घरी चाल चाल चाल.
तुले सांगतो आ शीतले, माय पोराच्या अलग राय. हा, मायवाला डोकं नको खराब करू. मी तुला चांगल्या याचे सांगू राहिली शीतले, माय लेकराच्या अलग राय तू. तू माय लेकराला हे ना भुरळ नको पाडलो. तुला सांगतो, मायासारखी बाई वाईट नाही राहणार मग. त्या मायले भेटतो मी उद्या, थांब, त्या मायले सांगतो कसं राहते तर.
ई, तू तिले कायले म्हणून राहिली पण तिच्या मायले काय सांगतो तू? काहीच नाही आहे म्हटलं तुले. चल बरं घरी, मी तुला सांगतो समजाव. चल. का काहीच नाही आहे तिचं माय. तिला नको बोलू बिन फालतूची तू आई बोलाले. तिला तिच्या मायले काय सांगतो? तिचं शिक्षणाचं हे आहे, तिच्या मायले सांगू राहिली. अगं तिच्या मायने मारलं गिरलं तिले माराले. तू तिले का तिले काहीच नको म्हणून, तिचं काहीच नाही आहे. तुला सांगू राहिली माय तिचं काहीच नाही आहे म्हणून, असंच बोलत होतो म्हणून.
चाल तू घरी, तू घरी चाल पहिले. तू नको तिच्या वकाल्यापणा करू. तू घरी चाल, चाल लवकर घरी.
आता काय होईल? माझ्या आईले जर सांगितलं गिंगतलं ना रोशनाच्या आईनं, माई आई मला कॉलेजमध्ये जाऊ देणार नाही, मला कुठंच जाऊ देणार नाही. माई आई मला लय मारण. आता काय करू मी? हे सगळं रोशनामुळे होय. आता लग्नही नाही होणार आमचं. रोशनाची माय लय हे आहे, डेंजर आहे. आता काय करू मी? त्याला पहिलेच म्हटलं होतं रोशनीले, तू गावात बोलत नको जात जाऊ. सोनमने समजावून सांगितलं. आता कसं करू मी? माईले सांगते, माईचं आणि त्याच्या आईचं आता चांगलं भांडण होते पूर्ण गावात होय ना. आता आमचं मला घराच्या बाहेर नाही निघायला लागत, निघूशा नाही वाटत मला. आता मी काय करू? आई आली, चुपचाप राहायला लागत मला आता. आई आली. कुठं गेलती हो शीतले तू? आ, मी पाहून राहिली तुला, कुठं गेली कुठं नाही. दरवाजा लावला आणि पाहायला गेली कुठं गेली कुठं नाही. तू तर तिकडे आहे नाही, तू एवढी घरी येऊन बसली. कुठे गेलती कुठे तू? आ, तुला म्हटलं ना रात्रीचं नको फिरत जाऊ बाई इकडं तिकडं फिराले, आपल्या घरी बसा, अभ्यास करा. कुठे गेलती बा? काही नाही आई, ते पेन आणायला गेली होती. पेन संपले होते का नाही, तर पेन पेन्सिल आणायला गेली होती. मला ते काम होतं ना, डायग्राम वगैरे काढायचा होता मायवाला याचं. <coughs> तर काही नाही, तर दुकानात जात होती, पैसे पडले, वापस आली. आरामशीर एवढी काय दांदरून राहिली हो बाई तू? काय झालं बा? आ, अंधारा गिंधारातून आली म्हणून म्हणून होय का हो बाई? खोकलू नाही राहिली, खोकला गिकला झाला का तुला? काय झालं? आ, काऊन अशी करून राहिली दांदरल्यासारखी? नाही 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 आई, दांदरली नाही. खोकला नाही नाही, खोकला नाही झाला मला, खोकला नाही झाला आई. चल जेवण करायला चाल बरं. किती वेळची थांबली आहे, आता येशील मग येते म्हणून वाट पाहून राहिली. कुठे काऊन अशी दांदरल्यासारखी करून राहिली घडे हे? काय झालं आणि काय नाही तर. चल बरं चल. ताप गिप आहे का हो तुले बा? आ, ताप आहे का? नाही, ताप नाही आहे मला. मग आणले नाही का तुला पेन? पेन आणायला गेलती खरं ना, पैसे कुठे पडले दिसले नाही का मग? लहानशा लेकरासारखी वागतं काय हो बाई हो? हातात पकडून न्यायचे आणि दिसलेच नाही का मग? किती रुपये होते? कलदार होता, 10चा आणि 5चा कलदार होता. एक पेन घेऊन येतो म्हणलं आई, तर हातातून झटक्यानंच पडून गेले ते. तिथं गड्डा होता तर आणि दिसलेच नाही, अंधार अंधार होता तर मी बी पाहिले नाही. मग मी चालली आली घरी. उद्या आणजो सकाळी पेन, नाही तर जाता जाता कॉलेजमध्ये जातस ना, तिकडून घेऊन यायचं एखादी पेनचा बॉक्स चांगला घेऊन याले. लाडकी बहिणीचे पैसे आले ना व, त्याच्यातून घेऊन गेलो ना पेन घेऊन. आता चांगला मोठा डब्बाच घेऊन ये पेनाचा. हो आई, उद्या याच्या वेळेस घेऊन येईन. चल जेवतो मी, जेवतो.
चल, सोल्याची भाजी बनवली मस्त, चल जेवून घेऊ चल. अरे सगळेजण घराच्या बाहेर आहे रोशन, मामाही नाही मामी नाही, आम्ही एकटीच बसली आहे घराच्या बाहेर. मला एकटं घरात ना असं भीती वाटल्यावानी वाटते, म्हणून मी बाहेरच बसली. इकडे थोडं बरं वाटून राहिलं. बरं झालं तू आला तर. मामी कुठं आहे रे?
आई येऊन राहिली मागून. मी ना शीतल दिसलो आम्ही बोलताना आईले. आई बोलली शिवा देऊन राहिली होती शीतलली. हा कसं करावं मला काही समजून नाही राहिलं. आता घरी आल्यावर तिचं रामायण चालू होते का, ती रडून राहिली होती सोनम बिचारे. काय म्हटलं सोनम तिच्या घरपर्यंत नाही गेलं पाहिजे आणि तिच्या आईपर्यंत, नाही तर तिची आई तिला येऊन खरंच लय मारण बरं तिची आई. तू काय माझ्या आईला समजून सांग बरं सोनम, थोडंसं थोडंसं सांग ना समजून.
बापरे बापा रे, मामीला दिसले तुम्ही दोघे जण बोलतानी. अरे देवा यार, मी काय समजून सांगू आता मामीला? हा मी नाही पडत बा मधात, मामी माझ्यावरच रागून then मग मी कसं बोलू, काय बोलू मी?
काय बोलून राहिला होता तू त्या पोट्टी सोबत? आ काय बोलून राहिला होता रोशन्या? काय चालू आहे तू त्या पोट्टी सोबत रे?
आई काहीच नाही आहे आमचं आलं, काहीच नाही आहे, असंच बोललो होतं दोन शब्द. तिच्यासोबत चालली होती ती दुकानात बोलाले. आणि तू तिच्या आईले की काही म्हणू नको, अगो मारन तिची वाली आई तिले बिनफालतू, काहीच नको म्हणू तिच्या मायजवळ तू.
नालाय का तुला लाज तरी वाटते का रे? आ त्या पोट्टीकडून भाग घेऊन राहिला तुले काय एवढा पुडका येऊन राहिला रे तिचा? आ पुडका आले एवढा काय येऊन राहिला पुडका तुले? बोलतो ना मी तिच्या मायसोबत बोलतो, आज सांगतो तिच्या मायले. अर्ध्या रात्री पोरीले इकडे तिकडे हिंडवते, हिंडवाले बिनकामाची हिंडवाले. तू काय तिच्यासोबत बोलून राहिला होता तिथसा? आ एवढा कोणता अडला होता तुला तिच्यासोबत बोलल्याशिवाय एवढा अंधारात चार चौकात बोलायला काय झालं तुले?
आता काही खरं नाही मामीचं. मामी आता लय भडकले मामी, मलाच भीती वाटू राहिली मामीची.
हे पाय आई, तू तिच्या मायले काही म्हणू नको, तिची माया गो मारून गिरण बिन फालतू काही हाय नाही आमचं ना. तू कायले तिच्या मायले गेले काही म्हणतं, काही नको म्हणू तिच्या मायले. आणि मला काही पुडका गिडका नाही येत, मला असं वाटते माझ्यानं काय रे कोणत्या पोरीचं हे व्हावं बा बिनफालतू. तू तिची माझी बदनामी करशील का? काही घेणं नाही देणं नाही, बंद गावात होईल मग तिची माये मारून तू जाशील तिच्या मायच्या घरी.
याच्यानंतर दिसला नाही पाहिजे तू, हा नाही त्या बापाले सांगेन मी, लक्षात ठेव तू. हा रोशन्या, हा फालतूच आपल्या त्या घराण्यात सोबत काही हे करायचं नाही आहे तुला सांगतो. ते काही तिची माय की काही धडाची नाही आहे, तुला माहित आहे का? तुला साऱ्या गोष्टी माहित आहे ना? हा मग काय लेत आपण हे करायचं, जास्त बोलायचं नाही त्या पोट्टीसोबत. काय गरज चालली तुला एवढा अंधारात गिंधारात बोलायची?
गलती झाली माझ्याकडून, गलती झाली, याच्यानंतर नाही बोलीन मी. आणि काहीच नाही आहे तिचं मायवाला आई, काहीच नाही आहे. तू बिनफालतूच जास्त डोक्यावर घेऊन राहिली ही गोष्ट. बाबासोबत की काही बोलायची गरज नाही, तिच्या मायजवळ काही सांगू नको, मी नाही बोलत लागेच तिच्यासोबत. तसं काही आहेच नाही आमचं वाला, पण तरी पण तुला वाटते तर मी नाही बोलत.
पहिले एक कांड करून ठेवलं तेवढं मोठं, आतापर्यंत पेडता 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 आमचं येऊन राहिलं. आता येवाला पोरीचं आणलं का रे तुला? एक नाही एक, एक नाही एक, एक करतं का नालाय का? राम ला राम, काय बोला मी, काय करू? मला हे सुखच देत नाहीये पोट थोडस बी, असा जीव चालला जाईल मायवाला नालाय का टेन्शन टेन्शन मध्ये.
अहो आई, काहीच नाही ना आई, तू टेन्शन काय नाही घेत, तू काहीच नाही आमचं वालं, तुला सांगितलं ना काही नाही आहे म्हणून तू एवढे काय ते हे करू राहिली.
काहीच नाही, खरंच नाही आहे काही. नाही बोलत, तू म्हणतो ना ठीक आहे, नाही बोलत.
त्याला किती वेळा सांगितलं गावात बोलत नका जाऊ. हा थोडं उडतं उडतं सर्व्यालेच येऊन राहिला. आज मामीले दिसलं यायचं बोलतानी. त्याला किती वेळा सांगितलं तरी ऐकत नाही बाई हे दोघही जण.
तुले सांगतो मी, हा रोशन्या, त्या पोटीच्या मागं लागायचं नाही. तिची माय धड नाही आहे पहिलेच. तिचा मायचा आणि मायवाला लई होयन बरं मारामारी. हा झोडपीन मी तिच्या मायले. ठीक, मला ते पोरगी पाहिजेच नाही बिलकुल त्यासोबत बोलतानी. याच्यानंतर तू बोललाच नाही पाहिजे. तुला जर काही असेल ना मनात घेण्यात तिच्याविषयी तर काढून टाक. हा आपल्याला पटणार नाही ते, तिचं घरात नाही आहे सुद्धा.
टेन्शन नको घेऊ नाही, टेन्शन नको घेऊ ना. नाही नाही करत ना मी काही, नाही आहे नाही, काहीच नाही आहे. मला हे 4-5 महिने मायवाले गेले, आता राहिलीच किती? आणि मला माहित आहे मी पास होतो बा म्हणून. मी अभ्यास गिभ्यास करून राहिलो, सर्व करून राहतो. मी जॉबसाठी बाहेर चाललो जाईन, झालं. मी नाही नाही बोलत तिच्यासोबत काहीच.